बातमी समोर येते, कोचीहून दिल्लीला जाणाऱ्या इंडिगो फ्लाईटमध्ये बॉम्ब असल्याची धमकी देण्यात आली आहे. नागपूरमध्ये त्यामुळे आपत्कालीन लँडिंग करण्यात आलेलं आहे. कोचीहून दिल्लीला जाणारं हे विमान होतं इंडिगोचं, त्यात बॉम्ब असल्याची माहिती मिळताच नागपूर विमानतळावरती आपत्कालीन लँडिंग करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, काय सध्याचे अपडेट्स?
एक ईमेलच्या माध्यमातून धमकी आली आणि या धमकीमध्ये असं लिहिण्यात आलं होतं की या इंडिगोच्या कोची दिल्ली विमानामध्ये बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे. तात्काळ जेव्हा हा मेसेज आला आणि कारवाई सुरू झाली तोपर्यंत हे विमान नागपूरच्या अवकाशामध्ये होतं आणि पायलटला सांगण्यात आलं. पायलटनं नागपूरच्या एटीसी एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधला आणि तात्काळ हे विमान जे आहे नागपूरच्या विमानतळावरती उतरवण्यात आलं. नागपूर एटीसीनं या संदर्भामध्ये पूर्ण मदत केली आणि एकशे सत्तावन्न प्रवासी या विमानामध्ये होते. आता या, या विमानातून प्रवासी खाली उतरतायत आणि त्यांना नागपूरच्या विमानतळावरती त्यांना बसवलं जाईल आणि नंतर पूर्ण विमानाची तपासणी झाली की नंतर विमान दिल्लीकडे रवाना केलं जाईल. पण गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलं असेल की ऑपरेशन सिंदूरच्या नंतर असे खूप सारे कॉल्स जे आहेत येत आहेत. नागपूरमध्येच गेल्या काही काळामध्ये तीन चार कॉल अशा पद्धतीनं आले आहे. त्या कॉलमध्ये काहीही सुदैवानं वास्तव काही निघालं नाही, खोडसाळपणातून ते कॉल आले होते. आजच्या या कॉलमध्ये जी माहिती मिळाली आहे, सध्या तरी तपासणी सुरू आहे आणि सर्व प्रवासी जे आहेत ते सुरक्षित आहे आणि विमान जे आहे ते तपासणीनंतर दिल्लीकडे पाठवलं जाईल.
नक्कीच प्रवीण, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणखी.